नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे, संचालक SR Genius Academy Umarkhed. SR Genius Academy Umarkhed या यूट्यूब चॅनलवरून आणि फेसबुक लाईव्हवरून तुमच्याशी बोलत आहे. आपण एका महत्त्वाच्या विषयावर आज चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजेच या कुटुंबांना मिळणार मोफत सोलर युनिट, अर्ज केला का, असं त्याचं आपल्याला टायटलच आहे. म्हणजे साहजिकच होतं की जी काही 0 ते 100 युनिट वापरकर्ती मंडळी आहे, अशा मंडळींना जवळपास 5 लाख महाराष्ट्रातील कुटुंबांना केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने ही योजना राबवून मोफत सोलर पॅनल युनिट त्यांना दिले जाणार आहे. त्यासाठी दारिद्र्यरेषेखालील कुटुंब किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकांच्या घरांवर 1 किलो वॅटच्या क्षमतेचे सोलर युनिट बसवले जाणार आहे. त्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून अनुदान दिले जाणार आहे. काही नामात्र हिस्सा फक्त लाभार्थ्याला भरायचा आहे. त्यासाठी ही स्मार्ट योजना राबवली जात आहे. तर दारिद्र्यरेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील अक्षय ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून स्वयंपूर्ण महाराष्ट्र, काय तर स्वयंपूर्ण महाराष्ट्र येथे आवासीय रूफटॉप योजना हाती घेण्यात आलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी आता महाराष्ट्रभर केली जात आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून यासाठी सबसिडी दिली जात आहे. या ग्राहकांना 1 किलो वॅटच्या सोलर रूफटॉपसाठी केंद्र सरकारकडून 30,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे, तर राज्य शासनाकडून दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना 17,500 रुपये, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 15,000 रुपयाचं अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना फक्त 2,500 रुपये भरून फक्त हे युनिट तुमच्या घरावर लावायचं आहे आणि यानंतर साधारणतः 25 वर्ष तुमची वीज ही मोफत तुम्हाला मिळणार आहे. कुठलंही चार्ज तुम्हाला MSEBला द्यायचं काम पडणार नाही किंवा कोणीही तुमचं कनेक्शन कट करायला येणार नाही की विद्युत बिल का भरलं नाही यासाठी सुद्धा. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची आणि तुम्हा सर्वांच्या लाभार्थ्यांची ही योजना आहे, तुमच्या लाभाची योजना आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास म्हणून आहे. आपणही बघा आणि आपल्या सर्व जे काही अपतेष्ट आहेत त्यांना सुद्धा पाठवायचं आहे. दारिद्र्यरेषेखालील साधारणतः 1,54,000 कुटुंबियांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या जे काही 3,54,000 किंवा 54,000 लोकांना म्हणजे जवळपास 5 लाखाच्या वर ही योजना दिली जाणार आहे. त्यासाठी शासनाने 655 कोटीचा निधी सुद्धा यासाठी राखीव केलेला आहे. ही योजना जो प्रथम अर्ज भरेल त्यांच्यासाठी प्रथम दिली जाणार आहे आणि म्हणून जो प्रथम येईल त्याच्यासाठी ही योजना प्रथम आखली जाणार आहे. तर बघूया आपण काय काय तर या युनिटमध्ये. तर या बघाल इथे हा जो अर्ज आहे इथे तुम्हाला काय केलं तर इथे या कुटुंब ही लोकमतला बातमीसुद्धा त्यासाठी टाकलेली आहे, जाहिरातसुद्धा करण्यात आलेली आहे आणि महाडिस्कॉमच्या वेबसाईटवर सुद्धा ही दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघूया आपण आता या कुटुंबांना मिळणार सोलर युनिटचा अर्ज केलाय का असा आपला हा हे होतं. तर या ठिकाणी पाहाल कोण एलिजिबल आहे, पात्र कोण आहेत, तर पात्र दारिद्र्यरेषेखालील कुटुंब किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल 1 लाखाच्या खाली ज्यांचं उत्पन्न आहे अशांना सुद्धा ही योजना तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर येथे किती सबसिडी मिळणार आहे तर केंद्र सरकारकडनं 30,000 रुपये आणि राज्य शासनाकडून दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना 17,500 रुपये, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना किती मिळणार आहे तर 15,000 रुपये ही अनुदान मिळणार आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल दारिद्र्यरेषेखालील लोक कुटुंबांना फक्त 2,500 रुपये नाममात्र तिथे फीज भरायची आहे आणि नंतर तुम्हाला 25 वर्षपर्यंत साधारणतः यातून येणारी जी वीज आहे तुम्हाला ती मोफत मिळणार आहे. नंतर अर्ज कसा करावा याबद्दल सुद्धा या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सोलर युनिटची कॅपॅसिटी किती असेल तर ती आपण यामध्ये पाहणार आहोत, सविस्तर पाहणार आहोत. 25 वर्षाचा प्रश्न कसा सुटणार आहे तेही सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवट समजून सांगणार आहोत आणि ही योजना तुमच्यापर्यंत कशी पोहोचणार याबद्दलची माहिती सुद्धा आपण देणार आहोत. म्हणजे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि मी अर्जाची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजून सांगणार आहे. अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा घरी भरता येणार आहे आणि त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, स्किप करू नका. आपण तर बघाच, पण आपल्या शेजाऱ्याला, आपल्या नातेवाईकांना सुद्धा ते सेंड करा, पाठवा आणि त्यांना सुद्धा या वीज बिलातून मुक्तता मिळवा, कारण की वीज बिल आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि अक्षय योजना ही अक्षय किंवा जी सौर पॅनलची योजना आहे तीच आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे ही आपल्याला त्यामधून लक्षात येणार आहे. चला तर मग आपण समोर बघूया. आता भारत सरकारने 2015 मध्ये प्रधानमंत्री सूर्यमित्र योजना सुरू केली आहे. कोणती तर सूर्यमित्र योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे घरगुती ग्राहकांना वीज बिल कमी करणे किंवा स्वच्छ ऊर्जा वाढविणे. काय आपण त्याला स्वच्छ ऊर्जा वाढविणे याच्यावर भर देण्यात आला आहे. आणि ग्रामीण भागात येथे वीज बचत करणे महाराष्ट्र या योजनेसाठी मोठा फायदा 30 लाखाहून जास्त ग्राहकांना मिळणार आहे. विशेष म्हणजे काय तर 0 ते 100 युनिटपर्यंत वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना ही योजना ग्राम म्हणजे गेम चेंजर ठरणार आहे. खरं तर प्रत्येक घरावर तुम्हाला काय दिसतं इथे सोलर पॅनल बसलेलं दिसेल, कारण की 2,000 ते 2,500 रुपये आपल्याला भरायला काही वाटणार नाही, कारण की जनरली आपल्याला महिन्याचं कितीही कमीत कमी वापर करणारा व्यक्ती असेल तर त्याला 200-300 रुपये बिल येत राहतं, 300च्या वर 300 ते 500 रुपयापर्यंत बिल येत राहतं. मग एवढं मोठं बिल भरण्यापेक्षा आपल्याला जर समजा आपण ही जर रूफटॉप योजना जर घेतली असेल, 1 किलो वॅटचा जर सोलर पॅनल घेतला असेल तर आपल्याला या योजनेचा निश्चित फायदा मिळणार आहेच. त्यानंतर बघूया पाहाल आता कोणाला मोफत मिळणार सोलर युनिट्स, कोणाकोणाला मिळणार आहे? ज्या कुटुंबाचा महिन्याचा वीज वापर 30 ते किंवा 30 ते 100 युनिट किंवा 1 ते 100 युनिटपर्यंत आहे अशा कुटुंब, कारण की या तुमचं सर्वांचं रेकॉर्ड हे MSCBकडे आहे. तुम्ही 100 युनिटपर्यंत वापर करणारे आहात आणि तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असाल, अल्प म्हणजे जर समजा आर्थिक दुर्बल घटकामध्ये असाल तर तुम्हाला ही योजना योग्य पडणार आहे. ती सुद्धा रेकॉर्ड तिथे राहणार आहे. आपल्याकडे येणारं जे लाईन बिल आहे, साधारणतः आपल्याकडे खेड्यामध्ये काय होतं तर 100 युनिटपर्यंत म्हणजे फार मोठं बिल झालेलं असतं. 100 युनिटपर्यंतच आपण त्याचा वापर करतो, जास्त वापर करत नाहीत. आणि म्हणून आता बिलो ॲव्हरेज काय तर बिलो ॲव्हरेज वीज वापर करणाऱ्या ग्रामीण शहरी ग्राहकांना, ग्रामीणसुद्धा आणि शहरी ग्राहकांना सुद्धा ते मिळणार आहे. त्यासाठी काय असावं लागतं तर तुम्हाला स्वतःचं घर आहे किंवा झोपडी आहे, टीन शेड असल्यासही सुद्धा ग्राहकांना ही युनिट मिळणार आहे. घरगुती वीज कनेक्शन असलेले ग्राहक, मात्र यासाठी तुम्हाला तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या कुटुंबांना वीज बिलाची सतत चिंता असते त्यांना ही योजना खूप दिलासा देणारी ठरणार आहे. कारण बहुतांशी वेळेस काय होतं तर आपल्याला अनेक बाबतीत आर्थिक चणचणींना सामोरे जावं लागत असतं, पैसा तेवढा राहत नाही, काम तेवढं मिळत नाही आणि म्हणून कधी कधी संकट येतं, आर्थिक संकट येत राहतात. आणि या आर्थिक संकटातून मुक्तता मिळवायची असेल तर वीज ही अविभाज्य गरज झाली आहे आणि वीज आपल्याला पाहिजेतच. आणि मग कधी आपलं कनेक्शन तोडायला लाईनमन येतो आहे, कधी काहीतरी होतं, आपलं बिल भरणं होत नाही आहे. आणि म्हणून या कटकटीतून जर तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल तर त्यासाठी आत्ताच अर्ज करा, ठीक नाही. त्यानंतर बघूया आपण आता 1 किलो वॅटपासून 3 किलो वॅटपर्यंत सोलर युनिट बसवले जात असते, परंतु जे काही आर्थिक दुर्बल घटक आहेत, दारिद्र्यरेषेखाली आहेत, त्यांना 1 किलो वॅटचे मिळणार आहे. बाकीच्यांना जे काही आहे सबल लोक आहेत त्यांना 3 किलो वॅटपर्यंत सुद्धा सोलर युनिट बसवल्यानंतर 78,000 सबसिडी मिळते. याला साधारणतः तुम्हाला 1,80,000 ते 2 लाखापर्यंत खर्च येतो. म्हणजे या दोन्ही घटकात जर तुम्ही बसला आहात तर काय होतं तर तुम्हाला काय केलं तर 1,20,000पर्यंतच पैशाचा खर्च येत असतो आणि नंतर तुम्हाला वीज तयार करायचं काम, कारण की 3 केव्हीचं जर तुम्ही बसवलं असेल तर साधारणतः तुमच्याकडे 15 ते 18 युनिट रोजचे तयार होतात. 15 ते 18 म्हणजे 18 युनिट म्हणजे जवळपास 500 युनिट तुमच्याकडे तयार होतं आणि 500 युनिट तुमच्याकडे शहरी भागामध्ये जर राहत असाल तरीसुद्धा तेवढा 500 युनिटचा जर आपण वापर जर केला असेल तर महिन्याला बिल आपल्याला किती येतं याचा जर अंदाज केला असेल तर 7 ते 8 हजार रुपये आपल्याला बिल येतं. म्हणजे तेवढी युनिट आपण तयार करत आहोत आणि म्हणून शहरी भागातील लोकांनी सुद्धा याचा फायदा घेतला पाहिजे. ज्यांच्याकडे शक्यता आहे म्हणजे बँकांकडनं त्यासाठी कर्जसुद्धा कमी दरामध्ये पुरवलं जात असतं आणि त्याच्यातही सुद्धा जर भरलं असेल तर आपल्या जे काही आपण वीज बिल भरतो आहोत त्याच्यातच आपल्याला काय होतं तर हे कनेक्शन सहज मिळू शकतं किंवा हे आपल्याला सोलर पॅनल मिळू शकत असतात. आणि म्हणून शहरी भागातील लोकांनी, अनेक लोकांनी हे बसवले आहेत. ज्यांच्याकडे शहरी भागामध्ये सुबकता आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी ते बसवलेलेच येतं, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी सुद्धा बँकेचे लोन काढून सुद्धा ते बसवले आहे, कारण आपल्याला वीज बिलांपेक्षा सुद्धा ते स्वस्त पडत आहे. परंतु ग्रामीण भागातील जी काही गरीब कुटुंब आहेत, दारिद्र्यरेषेतील कुटुंब आहेत, दारिद्र्यरेषेखालील कुटुंब असतील किंवा आर्थिक दुर्बल घटकातील जी कुटुंब आहेत त्यांनासुद्धा 1 किलो वॅटसाठी आता फक्त 2500 रुपये फक्त भरून हे युनिट, सोलर युनिट तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून 1 किलो वॅटपर्यंत तुम्हाला ही यूज मिळणार आहे. आता 1 किलो वॅट सोलर पॅनल रोज 4 ते 5 युनिट वीज तयार करतं. आता 4 ते 5 युनिट जर म्हणलं असेल तर 30 दिवसाचं किती होतं? साधारणतः आपण 4 युनिट जरी पकडलं तर 4 गुणीला जर 30 केले असतील तर 120 युनिट तुमच्याकडे वीज तयार होते. किती होतं तर 120 युनिट तयार केली जात असते. मग 120 किलो म्हणजे साधारणतः 365 दिवसापैकी हे जे काही ॲव्हरेज माप आहे तर ते ॲव्हरेज माप साधारणतः ढगाळ वातावरण असेल किंवा पावसाळा असेल तर त्यावेळेस वीज तयार होणार नाही. 25 ते 30 दिवस जर सोडले असतील तर 330 दिवस तुम्हाला हे सारखं युनिट या पद्धतीने तयार होतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर त्याहीपेक्षा जास्त तयार होतं, म्हणजे ज्या दिवसात तयार होत नाही त्यापेक्षा ती जास्त युनिट तुमच्याकडे तयार होतात. इन ॲव्हरेज आपण जर पकडला असेल 120 युनिट पकडलं असेल तर 12 महिन्याचं जर युनिट जर आपण काढलं असेल, 12 गुणीला 120 जर केले असतील, 12 गुणीला 120 जर केले असतील तर किती होतील तर येथे म्हणजे 1440 युनिट तुमच्याकडे साधारणतः एका वर्षामध्ये तयार होतं. तेवढं तुम्हाला युनिट लागतसुद्धा नाही. जर तुमचं युनिट जर MSEBकडे गेलं असेल तर त्याचेसुद्धा पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि म्हणून या योजनेमुळे किंवा यामुळे महिन्याला 100 ते 150 युनिट वीज मोफत निर्माण होऊ शकते. याचा थेट फायदा घरासाठी येणाऱ्या जवळपास पूर्ण वीज बिल झिरो होते. तुमचं वीज बिल काय होणार तर झिरो होणार आहे. फक्त तुम्हाला किती 2500 रुपये भरायचे आहेत. संपूर्ण इन्स्टॉलेशन कंपनी तुमच्या घरी करून देतं, रूफटॉप त्या ठिकाणी तुम्हाला सोलर प्लॅन बसून देतं. त्याचं इन्स्टॉलेशन केल्याच्या नंतरसुद्धा त्याकडे इन्स्टॉलेशन करून तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दिसणारं जे काही निर्मिती आहे ती तुमच्या मोबाईलवर सुद्धा ॲपवरती दाखवली जात असते की किती तुमची विद्युत तयार होत आहे, किती तुमचं पॅनल तयार करत आहे, तुमचं कंझम्पशन किती आहे, तुमचा उपभोग किती होत आहे, हे सुद्धा तिथे दाखवलं जात असतं. तर त्यानंतर आता केंद्र राज्य सरकारकडून मिळणारी सबसिडी किती आहे तर तुम्हाला अगोदरच मी सांगितलं होतं. तर काय तर केंद्र सरकारकडून 30,000 रुपये मिळतात आणि 3 किलो वॅटचं जर घेतलं असेल तर 78,000 रुपये तुम्हाला मिळते. परंतु आपण सध्या 1 किलो वॅटचा विचार करत आहोत, 30,000 रुपये केंद्र सरकार देणार आहे. महाराष्ट्र शासन तुम्हाला 17,500 रुपये देणार आहे. आर्थिक मागास भागासाठी 15,000 रुपये ते देणार आहेत. म्हणजे दारिद्र्य रेषेखाली जे कुटुंब आहेत त्यांना 17,500 देणार आहेत. दारिद्र्य रेषेतील कुटुंबातील फक्त 2,500 रुपये भरून हे तुम्हाला रूफटॉप योजना सहज तुम्हाला मिळवता येते आहे. मग काय होतं, महाराष्ट्र शासनाकडून यासाठी 6,055 कोटी किंवा 655 कोटी तरतूद सविस्तर करण्यात आलेली आहे. आता ही सबसिडी आपण पाहूया. 1 किलो वॅटसाठी किती आहे तर 30,000 रुपये आहे.
2 किलो वॅटसाठी किती आहे तर इथे 60,000 रुपये आहे आणि 3 किलो वॅटसाठी किती आहे तर 78,000 आहे. परंतु आपण याच योजनेचा लाभ विचार घेत आहोत, कारण की हीच योजना फक्त आपल्याला यासाठी लागू पडणार आहे की ग्रामीण भागातील जे काही दुर्बल घटक आहेत आणि दारिद्र्यरेषेखालील कुटुंब आहेत त्यांना 1 किलो वॅटची सबसिडी मिळणार आहे आणि तशा प्रकारचं सोलर पॅनल तुम्हाला मिळणार आहे. त्यावेळी काय होईल तर तुमचं वीज बिल हे शून्य होईल, तुम्हाला वीज भरण्याचं काम पडणार नाही. येत्या 25 वर्षापर्यंत सारखं तुम्हाला वापर करता येईल 100 युनिटपर्यंत. 100 युनिटच्या वर जर तुम्हाला बिल आलं असेल तर मात्र ते बिल तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि म्हणून आपला वापरसुद्धा किती होतोय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आपल्याकडे जे मीटर आहे त्या मीटरमध्ये आपलं तयार किती वीज होत आहे आणि आपण वापरतो किती आहात याचं सुद्धा मोजमाप त्या ठिकाणी दिसतं आहे. तुमच्या मोबाईलवर ॲप येणार आहे, त्या ॲपवर सुद्धा ते दिसणार आहे आजचं कंझ्युम म्हणजे तयार झालेली वीज किती आहे आणि तुम्ही वापरलेली किती आहे, एका महिन्यात किती तयार झाली आणि तुम्ही एका महिन्यात वापरली किती आहे हे सुद्धा तुमच्या त्या मोबाईल ॲपवर दिसतं आहे. आणि म्हणून इथे काय करायचं, इथे ग्राहकाला स्वतःला भरावा लागणारा खर्च का लागणारा खर्च अतिशय हा कमी आहे. 2500 रुपये म्हणजे काहीच नाही आहे, फार कमी आहे. काही ग्राहकांना तर एकही रुपया भरावा लागणार नाही. झिरो कॉस्ट इन्स्टॉलेशन मॉडेल तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे दारिद्र्यरेषेचे जे कुटुंब आहेत किंवा आवास योजना आहे, घरकुल योजना आहे, त्यामध्ये तर ही योजना इन्क्लूड करण्यात आलेली आहे. तुमच्या त्या हप्त्यातून 2500 रुपये कापून घेऊन तुम्हाला बाकीचं इन्स्टॉलेशन तुम्हाला करून दिले जाणार आहे. तर त्यासाठी मात्र तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अर्ज जर केला असेल तरच ही योजना तुम्हाला मिळणार आहे. आता इन्स्टॉलेशन कसे होते आहे, तर इन्स्टॉलेशन करत असताना या योजनेत इन्स्टॉलेशन चालणार आहे, म्हणजे अधिकृत राज्य संस्थेकडून ते पाहणी केली जाणार आहे किंवा महावितरणकडून ती पाहणी केली जाणार आहे. रेटेड EPS कंपन्याकडून ते काय केलं जातं तर ह्या संपूर्ण जी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती सर्व सर्वे केल्या जाणार आहे. म्हणजे तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्या घरी महावितरणचे किंवा डिस्कॉमचे किंवा जी कंपनी नेमली जाणार आहे त्या कंपनीचे लोक येऊन त्याची पाहणी करतील. त्या ठिकाणी कसं बसतं आहे, तुमचं रूप कसं आहे, छत कसं आहे, बसवण्यासाठी योग्य आहे का, तिथे ऊन बरोबर येतं का नाही की सावलीच पडते आहे, अशा याची सुद्धा पाहणी केली जाणार आहे. आता घराचे ते छप्पर, मोजमाप, सूर्यप्रकाशाची दिशा काय आहे, शाडो म्हणजे त्याच्या सावली पडते का, किंवा वायरिंगची लेआउट, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला काय तर केल्या जाणार आहे. एक 4-5 तुम्ही फॉर्म जर भरला असेल तर हे संपूर्ण पाहणी करून हे बरोबर तुमच्या छतावर बसवली जाणार आहे. त्यानंतर आता सोलर पॅनलचे आयुष्यमान साधारणतः 25 ते 30 वर्ष असतं. आता जे काही सोलर पॅनल वीज तयार करण्यासाठी वापरलं जात असतं तर त्याचं जे लाईफ आहे तर लाईफ किती आहे तर साधारणतः ते 25 ते 30 वर्षापर्यंत त्याची गॅरंटी राहते. तितके वर्ष ती लाईन तयार करत असतं आणि म्हणून त्या 30 वर्षापर्यंत या 25 वर्षापर्यंत तुम्हाला मोफत वीज ही तयार केली जाणार आहे आणि त्याचा एकही पैसा तुम्हाला MSEBला भरावा लागणार नाही. उलट त्यातून तुम्हालाच पैसा मिळण्याची शक्यता राहील. आणि म्हणून आता पॅनल्सवर 25 वर्षाची परफॉर्मन्स वॉरंटी आहे. 25 वर्षाच्या अगोदर काही जर झालं तर कंपनी तुम्हाला हे काय तर बदलून देईल, त्याची वॉरंटी आहे. इन्व्हर्टर जे असतं ते ऑनलाईन इन्व्हर्टर जे असतं तर ते इन्व्हर्टरसुद्धा त्याची 5 वर्ष वॉरंटी आहे, त्याला काहीच होतच नाही आहे, नाही की नाही, त्यात बसवलं जातं, त्याचीसुद्धा इन्व्हर्टर वॉरंटी आहे, ती 5 वर्षात आपल्याला काही होणार नाही. आता हायब्रिड जर बसवलं असेल तर त्याला बॅटऱ्या लागतात, हे आपण बसवतच नाही ग्रामीण भागामध्ये. हायब्रिडचं जर बसवायचं असलं तर त्याला मात्र 5 ते 7 वर्षे त्या बॅटऱ्यांची गॅरंटीसुद्धा तिथे कंपनी घेत असते. तर त्यानंतर आता वीज बिलाची चिंता संपणार, ठीक नाही. जे ग्राहक महिन्याला 30 ते 100 युनिट, 30 ते 100 युनिट वापर करतात त्यांचे बिल साधारणतः 200 ते 600 रुपयाच्या दरम्यान येतं. किती येतं तर ज्यांचा वापर 30 ते 100 युनिट आहे त्यांना 200 ते 600 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला बिल येत असतं. आता सोलर बसवल्यावर काय होईल, बिल जवळपास शून्य होऊन जाईल, बिल येणारच नाही, कारण की तुमचा वापर जर 100 युनिट किंवा 120 युनिटच्या आत जर राहिला तर तुम्हाला एकही पैसा भरायचा काम पडणार नाही. नंतर आहे म्हणजे वीज बिल तुमचं शून्य होणार आहे, म्हणजे अधिशेष वीज ग्रीडला जाऊ शकते. जर समजा याच्यापेक्षा कमी वापर असला तर तुमचं जी वीज तयार होते ती ग्रीडला जाईल आणि त्याचाही पैसा तुम्हाला मिळेल. महावितरण तुम्हाला क्रेडिट देईल, त्याचं महावितरण काय करेल तुम्हाला तर क्रेडिटसुद्धा त्याचं देत असते. यामुळे वार्षिक बचत तुमची 4000 ते 8000 सहज तुमची बचत होते. आपण जर साधारण जर पाहिलं असेल तर जे बिल जर साधारणतः पाहिलं आपण 300 रुपये जरी पकडलं असेल तरी काय होतं तर 12 3 36 म्हणजे 3600 रुपये तिथे तुमचं कमीत कमी बिल येतं. आणि जास्तीत जास्त जर म्हटलं असेल तर 500 रुपये जर बिल म्हटलं तुमच्या आलं तर 12 पंचे 60, 6000 रुपयापर्यंत बिल येतं. म्हणजे तुमची 4 ते 8000 रुपयाची दर वर्षाला बचत होऊ शकतं. आणि 25 गुणीला साधारणतः आपण जर इथे 5000 बिल पकडलं वर्षाचं आणि त्याला गुणीला 25 जर केले असेल तर 25 पाचा 125, 1,25,000 तुम्ही संपूर्ण वाचवणार आहात. म्हणजे इतकी मोठी बचत तुमची होते तिथे. म्हणजे ही बचत त्या ठिकाणी साहजिकच आहे की तिथे तुम्हाला दिसायला लागेल. एवढी मोठी बचत तुमच्या फक्त 2500 रुपयाने होणार आहे. म्हणजे येत्या 25 वर्षापर्यंत तुम्हाला बिल भरायचं काम पडणार नाही आहे. त्यानंतर येथे अर्ज कसा करायचा आहे त्याची स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती या ठिकाणी आपण सांगणार आहोत. सध्या म्हणजे अधिकृत वेबसाईट आहे PM Suryaगृह योजना, ही स्क्रीनशॉट काढून घ्या, हे लिहून टाका आणि तुमच्या मोबाईलवर हे टाकायचं आहे. ही योजना जर टाकली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करत असताना काय करायचं आहे, तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर आधार कार्डला जो जोडलेला आहे तो मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. घरगुती वीज क्रमांक त्याच्यावर टाकायचा आहे. अत्यंत सोपी पद्धत आहे. ऑनलाईनला जाऊन करा एखाद्या कम्प्युटरला किंवा जिथे ऑनलाईन अर्ज भरले जातात त्या ठिकाणी जाऊन अर्ज करा. जास्तीत जास्त 100 रुपयात तो अर्ज भरून देतो तुम्हाला किंवा 50 रुपयात अर्ज भरून देतो. आणि जर तुम्हाला मोबाईल हँडलिंग जमत असेल तर स्वतःच्या घरूनच ही योजना करा, कारण की फक्त PM Surya Ghar government in ही टाकायचं आहे, वेबसाईट टाकायची आहे. त्याच्यावर लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. जो मोबाईल क्रमांक तुमच्या आधारशी निगडीत आहे तो मात्र घ्यायचा आहे. आता घरगुती वीज क्रमांक इथे वीज ग्राहक क्रमांक तुमच्या वीज बिलावर आहे तो तिथे टाकायचा आहे. नंतर तुमच्या आधारला OTP येईल. जो काही आधारला तुमचा मोबाईल नंबर आहे त्या मोबाईलवर काय तर तुमची तर OTP येत असतो, तो OTP तिथे टाकावा लागतो. आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या लाईन बिलवरचं नाव हे बरोबर असलं पाहिजेत आणि तेथे तुमचा काय होतो तर OTP येतो, तो OTP टाकायचा. इथे झाली तुम्ही लॉग इन. काय करायचे, तीनच स्टेप आहेत फक्त. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, वीज ग्राहक क्रमांक टाकायचा आहे आणि आधारवर जो OTP आला आहे तो OTP तुम्हाला द्यायचा आहे. झालं, तुमचं लॉग इन झालेलं होतं. त्यानंतर काय होतं तर इथे लॉग इन झाल्याच्या नंतर याच्यासाठी तुम्हाला एकही रुपया फीज भरायचं नाही, फीज भरायचं कामसुद्धा नाही आहे तुम्हाला. त्यासाठी फक्त या तीन गोष्टी जायच्यात आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन तिथे करायचं आहे. काय तर तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, तुमच्या वीज बिलावर तुमचा ग्राहक क्रमांक असतो, वीज बिल घेऊन जा, त्या वीज बिलाचा ग्राहक क्रमांक त्यावर टाका आणि तो टाकल्यानंतर तुमच्या आधारशी लिंक निगडीत असलेला जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावर OTP आला, तो OTP फक्त त्या ऑनलाईनला टाकायचा आहे. एवढंच तुमचं रजिस्ट्रेशन साधं आणि सोपं स्वरूपाचं आहे. त्यानंतर आता 30 ते 100 युनिटमध्ये जे काही कन्झ्युमर असतील, कॅपॅसिटी असेल तर त्यांना काय तर 1 किलो वॅट येथे निवडायचं आहे. आता त्यानंतर इन्स्टॉलेशन कंपनी निवडायची आहे, कोणती इन्स्टॉलेशन कंपनी तुम्हाला जी आवडते ती टाकायची आहे. नंतर पडताळणीसाठी तुम्हाला महावितरणचे काही अधिकारी तुमच्याकडे येतील किंवा जी काही कंपनी त्या कंपनी तुमच्याकडे व्हिजिट देईल आणि तुमच्या पाहणी करेल आणि पाहणी केल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशन सुरू होईल. नंतर इन्स्टॉलेशन, आता नेट मार्केटिंग आणि फायनल अप्रुव्हल, बस ह्या साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे होणार आहेत. म्हणजे फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर पहिल्यांदा तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि वीज ग्राहक क्रमांक टाकून जो काही आधार OTP येतो तो आधार OTP टाकायचा आहे, तुमचं रजिस्ट्रेशन तिथे संपत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर जी सोलर पॅनलची कंपनी तुम्हाला पाहिजे असेल त्या लिस्टवर तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला ज्या पॅनल त्या कंपनीचे नाव येतात त्यातली एक सिलेक्ट तुम्हाला करायची आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर त्या कंपनीचे लोक किंवा MSCBची मंडळी तुमच्याकडे पाहणी करायला येतील की तुमचं छत कसं आहे, चांगलं आहे का, त्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतं का, आपल्याला ते बसवता येतं का. कुठलाही कुणालाही एक रुपयासुद्धा देण्याचं काम पडणार नाही. बरीच मंडळी काय होतात तर या ठिकाणी साहेबांना पैसे देऊ का, याला देऊ का, काही पैसे का द्यायचं काम पडणार नाही. कंपनी ती बसवत आहे कारण शासन त्या कंपनीला थोडा पैसा देत आहे, त्यामुळे त्यांना तुम्हाला काही द्यायचं नाही आहे. त्यांनी यायचं आहे, बघायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं इन्स्टॉलेशन करून द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही लायक आहात, त्यासाठी तुम्ही लायबल आहात, पात्र आहात आणि म्हणूनच ते अधिकारी तुमच्याकडे आले आहेत. त्यांची तुम्हाला खुशामत करण्याचं काम नाही, फक्त त्यांना माहिती द्या. तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे त्याच्यावर त्यांनी कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर त्यांना जागा दाखवायची आहे, मेजरमेंट दाखवायचं आहे, हे फक्त करण्याचं काम, सहकार्य करण्याचं काम तुमचं आहे. त्यांनी जर पैसे मागले असेल तर पैसे त्यासाठी तुम्हाला द्यायचं काम पडणार नाही आहे. तर ही इन्स्टॉलेशन करायचं आहे. त्यानंतर आता भाड्याच्या घरात मिळते का, तर साधं बरेच वेळेस प्रश्न विचारले जातात म्हणून हे प्रश्न तुम्हाला सांगतो आहे. भाड्याच्या घरात सुद्धा तुम्हाला रूफटॉप पॅनल मिळतं, पण घर मालकाची सहमती तुम्हाला लागते. आता घर मालकाची परवानगी त्यासाठी लागणार आहे. आता 56 इंच असेल तर हे सोलर पॅनल मिळतं का, तर होय.
स्ट्रॉंग आयर्न फ्रेम असेल वापरून असेल किंवा पत्राखाली जर तुम्ही अँगल टाकलेले असतील तर तरीसुद्धा तुमच्या घरावर पत्र जरी असेल तरी तुमच्या घरावर तुम्हाला सोलर प्लेट बसवता येतात. नंतर आता इन्स्टॉलेशन नंतर खर्च काही येतो का? बऱ्याच जणांचा प्रश्न काय असतो, तर इन्स्टॉलेशन केलं बा ठीक आहे बा, आता त्यांनी आणलेत सोलर प्लांट बसून दिलात आणि मग नंतर का आम्हाला काही खर्च येतो का दरवर्षी काही त्याचा? तर काही त्याचा मेंटेनन्स 0% आहे, कारण त्याचं आता त्याचं काहीही मेंटेनन्स नाही. फक्त काय होतं तर धूळ जर बसली तर सायंकाळनंतर जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा त्या प्लेट फक्त थोडीशा 1-2 बकेट पाणी टाकून धुवून घ्यायच्या आहेत, लागल्यास थोडंसं फडक्याने त्याला पुसून घ्यायच्या आहेत, याच्यापेक्षा काटलीच नाही. ऊन असताना मात्र त्या प्लेट धुवायच्या नाहीत. जनरली काय होतं तर आपण सायंकाळच्या वेळेला किंवा सकाळी सकाळी ते 1-2 बकेट पाणी टाकून त्यावर शिपलं की त्यावरची धूळ मात्र निघून जाते, कारण धूळ जर त्याच्यावर राहिली तर त्याची वीज निर्मिती क्षमता ही कमी होते आणि म्हणून त्या प्लेट तुम्हाला फक्त थोड्याशा स्वच्छ ठेवाव्या लागतात. आता कपड्याने पुसून घ्यायचं आता किंवा पाणी टाकायचं आणि त्याला कपड्याने पुसून घ्यायचं, एवढंच फक्त मेंटेनन्स आहे, बाकी काही होत नाही त्याला. नंतर विजेचा वापर आहे. आता विजेचा वापर 100 युनिटपेक्षा जर जास्त झाला तर काय करायचं, तर 100 युनिटपेक्षा 100 युनिट मोफत आहेत, उरलेल्या युनिटसाठी मात्र बिल तुम्हाला लागू राहणार आहे. मित्रांनो, ही योजना खरंच परिवर्तन घडवणार आहे, त्यामुळे तुमचे आर्थिक ओझे कमी होणारच, पण विजेची बचत, पर्यावरण संवर्धन आणि 25 वर्षाची ऊर्जा सुरक्षितता मिळणार आहे. आणि म्हणून आजच काय करायचं तर आपला मोबाईल उचला आणि रजिस्ट्रेशन करा किंवा जवळच्या एखाद्या ऑनलाईन सेंटरला जा आणि त्या ठिकाणी आपलं वीज बिल सोबत घेऊन जाऊन आपला मोबाईल क्रमांक घेऊन तिथे रजिस्ट्रेशन करा आणि ही मोफत योजना पटकन मिळवा, कारण जो पहिला येणार आहे त्यांनाच ती मिळणार आहे. आणि जर ही योजना संपली आणि पुन्हा तुम्ही जर अर्ज करतो म्हटलं असेल तर तुम्हाला ती मिळणार नाही आहे. म्हणून जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ही योजना ग्रामीण भागातील जी काही दारिद्र्य रेषेखाली असलेली कुटुंब आहेत तर त्यांनी आणि आर्थिक दुर्बल असलेल्या घटकांनी सुद्धा ही घ्यायची आहे. तर यासाठी आपण सर्वांनी हे त्वरा करायचे, आपणही बघायचं आहे आणि आपल्या मित्राला सुद्धा द्यायचं आहे. आता ही योजना फॉर्म भरायचा असेल तर अशा प्रकारची वेबसाईट, मग जी वेबसाईट सांगितली तुम्हाला, इथे PM Modi PM ते सूर्य सोलर योजना जी आहे तर ते जे काही तुम्ही आपण टाकलं असेल या ठिकाणी याल, या ठिकाणी बघाल, इथे PM Surya Ghar इथे गव्हर्नमेंट इन he panel म्हणजे वेबसाईट आहे. ही वेबसाईट टाकली की तुम्हाला असल्या प्रकारचा फॉर्म या ठिकाणी समोर येईल. ही वेबसाईट तुम्हाला टाकायची आहे. आता या ठिकाणी तुम्हाला अप्लाय now या ठिकाणी करायचं आहे. येथे install rooftop solar apply now करायचं आहे. अप्लाय फॉर व्हर्च्युअल येथे नेट मीटरिंग तुमच्या मीटरचा क्रमांक इथे टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला जे काही फक्त तुमचा येणारा हे आहे OTP आहे, फक्त OTP टाकायचा आहे आणि बाकी इथे निवडायचं आहे. अशा प्रकारच्या सोप्या पद्धतीने ही स्कीम निवडून आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकतो. जो लवकर करेल त्याला लवकर मिळणार आहे. उशिरा जर केलं तर कदाचित ही योजना संपण्याची सुद्धा शक्यता राहू शकते आणि पटकन आपण ही योजना घेतली पाहिजे, कारण की 2500 रुपये फक्त नामात्र आपल्याला फीस भरायची आहे आणि या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे. चला तर मग आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिलात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर अशा व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या SR Genius Academy या यूट्यूब चॅनलला काय करायचं तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करून ठेवायचं होतं की यानंतर येणारी जे काही नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला पटकन मिळणार आहे. तर थांबूया, धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा थांबतो इथे.